Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
माझं आणि मामांचं भांडण म्हणजे काय, बकरी राखण्याकरता त्याची एक पासा खांड घेऊन शान तो बाजूला झाला तर मी तिथनं त्याच्या बकऱ्याजवळ मी जायचं नाही, म्हणून मला ते यायची चिरड आणि मामा आणि होय म्हणून शान मी होय होय म्हणून वाद बी घालत होतो. आणि आज शेतकरी कोणतरी तूर कापला, तिथे जाऊन विचारलं, रे रांडेच्या मी चारणार होतो आणि तू का चारलास, ती बकरी कुणाची ते सांगा. पण ती बकऱ्यात मी चारणार एकत्र घेत होतो, नाही तर मी विचारून चारलो असतो, तू माझ्या आडवं का आला, ह्याच्याशिवाय भांडण नाही. मला बाबळी वेणा येत नव्हत्या, एक शिरपाडा येत नव्हतं, मी केव्हा आयुष्यात झाडावर चढायला नाही. ते कोणतरी ते माणसं असायची स्पेशल झाडं तोडायला, मग ती शिरी इसकटायला स्पेशल माणसं असायची. तिथे जाऊन पत्त्या नाही ते चारायचं आणि पशार व्हायचं, असं माझं काम होतं. मामा येतो जीवन विस्तार का थोडं काम करायचं. सरवाट घेतली, कापसाची सरवाट घेतली, मग ते ऐकून घ्यायचं आणि त्याच्या अगोदर जाऊन आपली लावरा असायची, पिल्ली गिल्ली काय असायची नाही, त्या लावरासनी घ्यायचं आणि कोणतरी मेंढक्या पडता येणार ते घेतलेलं आम्हाला चारा सांगितलं, तो ये पुढे ये म्हणणार, मग ती कशाला पुढे बी येत नव्हती. अशा एवढ्याबद्दल भांडण होतं. मग माझी बकऱ्यासनी पोटभरून चारा मिळायला पाहिजे काय नको, हां? मग ते माझ्यापाशी आणायची नीट बकरी ती, म्हणून तो मामा शिवाजी येत होता आणि असं आमचं भांडण लागत होतं.
त्या भांडणामुळं तुमच्या आयुष्यात काय फरक पडला? मामाने तुम्हाला काय सांगितलं त्या भांडणाबद्दल?
त्या आयुष्यात काय सांगितलं म्हणजे काय, तू कुठेतरी मला बाळू धनगरच असं म्हणत असेल काय, मी कोण आहे तुला ओळखणार नाही, आणि माझ्या माघारी रांडेच्या माझ्या माघारी जगात निशाण लावलेलं तू बघशील का नाही म्हणून सांगितलं आहे. मग आता बघायला लागलोय का नाही? हा, आता बघायला लागलो का नाही हो? मग असं व्हायच गेले प्रत्येक भांडणाला प्रत्येक ह्याला असं. मग तिथनं मुळात मी जे काय राहिलो, मुळात मी एक राममोर्या म्हणून होता, त्याने एक महिनाभर मला हिनविला, मामाच्या बकऱ्यात जाऊ रे, इथं कुठे राहतोस म्हणून. मी एका भोसल्याच्या इथं मी चाकरी होतो. मला किती 40 रुपये पगार बी सुद्धा देत नव्हता, खरं ते पगार बी नाहीच, घरात मी सांगितलं नाही त्याला. तिथं मामा आल्यावर मग मी बी गेलो, पाया पडला, झाडभर चालतच गेलतो, पाया पडला. मग तू मामा शिवाय गेला, ए राम्या ह्याला कशाला आणलास तू, आवाज ह्याला कशाला आणलास, तर काय करते की बसा मामा, तो बास्तर खोडे तुला ते वाटतंय तुला असं म्हणून मामा बंद झाले.
हॅलो.
मग तो बातूर खोडी हा माणूस तुला तुला दिसतोय तसा नाही म्हणून त्याला आता ह्या तापाच्या वाडीत शिवा द्यायला लागला. मग तुम्ही जावा जत्राला, माझं मी घेऊन जातो म्हणाला सुरीपलेला. मग सुरीपलेला गेला. मग मला त्याला माणसं कमी, खांडाकडे एक दोन माणसं असायची, बारकी पोरं बिरं असे सफरचे सांगत करत मामा खांडा हाकलायचा. मग मला काय करलं, घोडी राखायला लावलं आणि दड्डी लुटून लेंडीत सबंध ते लेंड्या भरायच्या, लेंडीत टाकायच्या, बकरी उठून गेल्यानंतर. मग असं मग मी बी ते करायचा, कोणतरी बिराडला गेलो म्हणजे तिथे जाऊ नको म्हणून ताकीद करणार मी, कोणीच नाही हो. मग घोड्याकडनं एक प्रश्न पडायला लागला, घोड्याकडे कोण नाही की. मग किती 15-16 घोडी, ती घोड्यांचं कळावा बांधायचा. कळावा म्हणजे कळते का नाही, कळावा बांधला हाकलायचे. मग जरा लांब जरा हाणून दिलं, एक घोडं ती सगळ्या घोड्यातनी राखून आणत होतं. एक घोडं मुळी महाराज म्हणून घोडं होतं, ते घोडं सगळ्या घोड्यातनी राखून आणत होतं, असं पोझिशन होतं ते. मग तोवर का माझ्या लेंडा लुटून न्यायचे आणि ते न्यायचं डोंगराला, सुरपुरीच्या डोंगरात न्यायचं. मग टाईम 12-1 वाजायला त्यातनी ताणून पाण्यावर आणायचं, पाणी गिनी पिले की आणि ताणून न्यायचे. द्वादश असली त्या द्वादशी रोजी तेवढं लवकर यायची ती, सगळ्यासनी ताणून घेऊन यायचं. कोणतं मुळे महाराज घोडं म्हणताना म्हणजे 10, 15, 16 घोड्यासनी ते हाणून आणलं, तिथं आरतीला हजर असायची सगळीच. मग त्या आरती करल्यानंतर त्यात आणि त्या घोड्यांची भांडणे एक भयंकर भयंकर. त्यात पंच कोण, त्या घोड्यातनी पंच कोण, महारुती. महारुती महारुती म्हणजे कोण, गाढा होता एक. तो नुसता भांडण लागलेलं बघितला तर असं पळत गेलं की घोडी सोडून जाऊन पसार व्हायची. तो नसला की ह्यांची भांडणं चालू झाली, एकामेकाला चावून खेळायचे, काय करायचे अशी. हे नुसता गाढव त्या टेळणीवरच राहणार रखवालेला. मग असं करत मग तिथं येऊन आरतीला आली तर त्यासनी काहीतरी खायला द्यायचं आणि आरतीचं ताटं निवड करलेले असायचे, म्हणजे 7 ताटं करलेले असायचे. मोळी महाराजला एक द्यायचं, महारतीला एक द्यायचं आणि दुसऱ्याला एक असे 2-3 ताटं देऊन त्यासनी निवड करून त्यासनी बी काहीतरी खायला घालायचं आणि त्याचं ते हाणून टाकलं म्हणजे त्याचं ते हाणून न्यायचं. असं पोझिशन ह्या देवाच्या ठिकाणाला झालेलं आहे. मग तिथनं शेरडाकडे लावलं मला. शेरडातलं बी काय कळेना. शेरडात गेलं की नवीन पोरासनी इंग्लिश कसं वाचून द्यायचं, लिहून द्यायचं, मग हे काय पप्पा म्हणजे विचारतात की. तसंच मला किती वर्ष झालं तर शेरडाचं काहीच कळालं नाही. मेंढरातलं आपलं मी सर्वसाधारण डॉक्टर होतो त्यावेळेला. ही मेंढी लंगडायली का, ही मेंढी का गप उभारल्या, हिला कोकडे झालंय का, लंगडा लागल्या का, त्याला गुडगी झाली का, काटा झाला, हे सगळं सापडून मी दागिन्यात देत होतो.
काय. आणि ते बाकीच्यांनी माझ्याकडे ते घेत नव्हतं आणि माझ्या संग कोण बोलत बी नव्हतं. म्हणजे बाकीचं खांडवाले ते तुझी तू टाकतोस, तुझं तू रांडाच्या मेंढरं बघतोस, तर माझ्या मेंढरातून कोण बघणार म्हणून मग ते आणून घेत नाही तर मी काय करू, तुला विचारायचं नाही रांडाच्या म्हणणार ते. आणि मग शिवाय देतच बसा म्हणणार, माझे मी रागान उठून खांड घेऊन जाणार. मग ते झाडं तोडणाऱ्यातून सांगणार तर झाडं बनणाऱ्याचा देऊ नको त्या रांडेच्याकड, कुऱ्हाड देवा आणि ते झाडावर चढवा त्याला, मी आयुष्यात झाड बी तोडा नाही, एक शेर बी तोडा नाही. मग हम काय काय तुम्ही चालून जायचं होतो. अशापैकी सगळं होईत गेलेलं आहे. आणि तिथनं की कुठलं सर्वात असून दे काय असून दे, झालं तर रात्रीचा पारा करायचा, झालं तर 2-2 तास करायचं. मी पारा करून कोण बोलवा लागला, ए अजून काय निघाला ते हे उभारला पाऱ्याला, तर काय करू, उठे जा की कोणाला तरी माझ्या एका वाटते राण्याच्या बोलत नाही होतोय. मग कोणतरी आपण स्वतः गेला, जेवायला वेळ जरी झाला रात्रीचं तर वाढायच्यात काय मी येऊन वाढू काय म्हणून विचारायचा, अजून काय जेवायला वाढ उठत्यात का नाही वाढत्यात, म्हणजे पिल्ली पाजा वेळ होते तो पिल्ली पाजणार, बकरी वळखणार, शेरडात म्हणजे असं व्हायचं मला. आणि शिवा शिवा खालू किंवा शेरडात वरती काय करायचं की पंचवीस शिळीचं पिल्लं सगळी काळीच आणि शेरडं बी काळी, ती हरीक असली तरी ती मेंढी कुणाच्या खांडातली, ते पिल्लं कुठल्या कुठल्या मेंढीचं, हे सगळं मी बघत होतो. आत्ता जे आहे आता राखण जे आहे आता राखण आता तुमच्यासारखा मी वळखतोय हो, कसं वळखतोय, त्याच्यावर मेंढी यायली की तिच्यावर नंबर टाकतात, पिल्लं वळखलं की ते त्याच्यावर नंबर टाकतात, ते त्यातलं आम्हाला ओळखत नाही. आम्ही शाळेच्या पाठीमागे तिथे आहे नाही तर कसं ओळखणार हा. मग अशापैकी सगळं आमचं गाणं असायचं आणि एक दिवस संन्यासानं नसायचं. मग असं करत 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 कापशीचा भाग सगळा संपवायचा. पाडव्याच्या टायमाला आमच्या गावावर यायचे. मग तिथे गेल्यावर एकदम तो हे होता, मी राहिल्याला बसल्या एक दारू लई पित होतं आणि सौंदर्याच्या सावकारची एक गाडी आणि भारती भरकाळ्याची एक गाडी, ते बोजा घेऊन भरून आणलेलं. काय का मामा हे वाटलं तसं शिवा द्यायला लागले बघा, त्याला चार दणकू काय, अरे त्याच्या ताटात ते माती काढून घ्यायला लागले आणि तुम्ही दणकायला आणि कशाला जाता असं तिथं, असं म्हणाला. बरं म्हणाला. आणि मग असं झाल्यावर मामा माझ्याकडे आला, ए रांडाच्या म्हणाला तुझ्या प्रसंगी त्याची सेवा खायला लागलो मी, त्याची सेवा खायला लागलो आणि त्याच्या प्रसंगी त्याचं वाटोळा लागायला लागले, तुझ्या प्रसंगी त्याचं वाट लागायला लागले. ते कसं काय म्हटलं मी, मग तुम्हाला काय सांग म्हटले का बोल म्हटले, ह्या जमिनीला किती 7 एकर एक बामणाची जमीन आणि 6 एकर जैनाची जमीन, ती लागू लागून सतीची की एक दुई कपत आलती त्याची.
आणि त्याला त्या जमिनीला काय सांगितलं, त्याच्याकडे जर नांदलीस तुला पायतान बघ बघ कसलं, आणि पुढं मी येणारच आहे की जमीन तुझ्यापाशी नांदली तर त्याला सांगायचं ऐकतो म्हणाला, आणि तुझ्यापाशी त्याच्यात नुकसान व्हायला लागलं. मग मी काय करू म्हटलं, मी काय करू, मग शिवा खालवलं मग मी, मग आता तुम्ही शिवा द्यायला म्हटले त्याला. आणि खरोखर ती बामणाची जमीन 17 जण वाटेकर घेऊन त्याच्याकडनं तिथं काढून घेऊन त्याचा युद्धच लावला. जैनान काय केलं, कोण काही जण 2 एकर त्याला जमीन सोडली, 4 एकर त्यांनी केली. त्या बामणाच्या घरातच होता ह्यो. मग असं सगळं वाट लावत आल्यानंतर आणि ती खरोखर जमीन राहिली नाही की. मग ते मी तिकडं म्हणून सांगायला लागलो, तिकडं कशाला सांगू हे. मग असं संपूर्ण सगळं करत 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 गेला करत गेला. मग खायला मोठाला जाताना काय झालं, आमचं गाव आवरनाळ असं हे तुम्ही विचारताना ती बसलेली जागा आज इथं मकाम आज तिथं मकाम हे संपूर्ण सगळं तुमच्याकडे तुम्हाला मी सांगितलं आणि आत्ता बी सांगणार आहे मी. हां, आवरनाळ सोडलं सिंदरी, सिंदरी सोडलं की आवरनाळ, आवरनाळला कुठे बसलो होते आणि काय करत होती आणि कोण पण येत होतं हे बी सगळं सांगितले तुम्हाला. तिथनं दुंडग्याला कुठल्या झाडाखाली बसत होता, असली पोरं सुटीत यायची, त्यातली एक एक दोन दोन तांबडे पैसे त्यांनी द्यायचा, कोणाला आणा द्यायचा, कोणाला तांबडं पूर्वीचे पैसे, आणि तुम्ही जावा बाबा आम्ही लांब जाणार आहे म्हणून सांगायचं. मग ते असं करत तिथे एक झाड होते, त्या झाडाखाली ते बसणार. म्हणजे तुम्हाला एक ते जांभळीचं झाड एक मोठं कंडा इथं होता. मग त्या बाईने सांगितलं नाही इथं होता खरं तोडल्यात आहे, तोडल्यावर त्या दांडगा नाग साप होता म्हणून तुम्हाला बोलली की कुठे हे दोंडग्याला. मग तिथनं दोंडगा झाला होय का न, मग हेब्बाळ लागलं, हेब्बाळातून सांगितलं, मिरजी लागली ते सांगितलं. हां, मग मुतनाळला गेलं ते, मग तिथनं मुतनाळ संपल्यानंतर संकेश्वरच्या रानात तिथं सगळे बसून जेवत होते. तिथलं ह्या विहिरीचं पाणी आणून सगळी पीत होते म्हणून सांगितलं. मग तिथनं संकेश्वरला जायचे. मग पेठेतनं जाताना लोक जमायचे सगळी, काय ते 200-300 लोक असणार हो, वज कोण वारली घेणार, कोण कंदील घेणार, कोण तंबू घेणार. तेव्हा डोचकी मारतो पिल्ली काहीतरी 40-50 बुट्ट्या असायच्या, त्या डोचकीवर घ्यायच्या, घोंगडी कांबर घेऊन ती संपूर्ण मुता लागली की असं करायची सगळी. मग असं ते चाललेलं जत्रा त्याची. मग मामा माझा ट्रॅक्टर आणला असतो, तुझा ट्रॅक्टर पेटू जा आणि मी हे सगळी काय करू म्हणायचं त्या लोकांतून सांगणार, माझी गाडी आणतो तो म्हणणार, आणायला का तुला नको म्हटले, तुझी गाडी मला काय घेऊन करायची आहे म्हणायचं. ते आहेच की जनता चालल्यात दिसत नाही काय म्हणायचं. मग असं करत करत मग संकेश्वर लवणल्यावर कमतनूर गाव लावते पुढं, म्हणजे कायमचं तर कमतनोर शंकर पाटलाच्या मळ्यात जायचे. मग तिथं जरा टाईम व्हायचा जायला यायला, मग जेवण आणायला टाईम व्हायचा. तिथे माणसं सगळी सांगायची, त्याने 7-8-10 माणसं सांगून एवढ्या लोकांचं जेवण बनवायला सांगायचा, भाकरी बिकरी संपूर्ण सगळं. तोपर्यंत काय करायचा, 2-3 हरं आंबा आणायचा, 2-3 हरं शेंगा भरून आणायच्या, चिरमुरं आणायचं आणि ते तवर का ते शेंगा गूळ होईन होय ते वाटा पकडस तर का जेवण यायचं, जेवायचं आणि मग गडद झोपायचं. सकाळचं उठून तिकडनं सगळं निवदाचं ताट करून घेऊन यायचं, म्हणजे हंडा गिंडा शिजवून छान दांडगा सुजी करून घेऊन ते नेऊन गाडी झोपून, ते गाडी तुम्हाला फोटो काढून घ्या म्हटलं तर ती गाडी असायची. मग ती गाडीतनं ते संपूर्ण वाढल्यानंतर आरती झाली म्हणायला वाचायला बघायची. मग दुसरं गाव निर्ली म्हणून गाव लागते, तिथं पाऊस जर पडला तर त्या निर्लीच्या टेकडाला न्यायला लागत होतं. तिथनं उतरली मग ते मठ लावलं की तुम्हाला त्या मठाला जायला लागलं. म्हणजे का खायला ते आम्हाला विचारायला लागले की बाया आम्हाला अगोदर सांगायचं तसं आम्ही तुम्ही का अगोदर येऊन हे सगळं बघायला लागला, तुझं शात घेत नाही म्हणून सांगितलं नाही मी. मग तिथे ते पेणे बंद व्हायला ते पेणे चालू व्हायला. तिथनं एकदम कोठबा गेला, रक्षी सोडून कटवा गेला. म्हणजे कोठबा गेल्यानंतर तिथनं तो कोठबागेचा रस्ता सोडला, ते तिथलं ताण सोडलं तर फुलगड्डीला, फुलगड्डीला सोडलं तर तिथनं ह्याला यादवाडला जायचे, मध्ये नाही मग यादवाडला. यादवाडला गेल्यानंतर ते संपूर्ण सगळं यादवाडला जायची. मग सगळं असं जेवण यादवाडचं झोपलेले होते आणि त्यांच्या पाठीमागच बकऱ्या नेऊन छान खायला लागलं की हो. मग मला आला राग. राग आल्यानंतर तुम्ही कशाला आला असं म्हटले तर मामांच्या कन्या सपवायला. हे किती चेष्टा करशील गप केले म्हणतात बाकीचे बी, कन्नडात मी म्हणतात, मराठीत मी म्हणतात. मग ती अरे याच्या माझी चेष्टा कसली, तुझ्या पाठीमागं काय आहे बघ, लांडगा बकरे खायला आलता बा, हे दिसतंय काय रो म्हणून म्हणून ती उठले जळलेवाले त्यांना. आणि ते जळलेवाले उठले, आता आम्हाला इथनं जाव राहता रे, एकटा कुऱ्हाड घेतोय टोना घेतोय, काय टोण्याबुडी कुऱ्हाडबुडी घेऊन गावतील की मी लांडग. असं सगळे एक एक माणसं जमवा लागले भयंकर. मग तिथे यादवाडातनं ह्याला गेले भोरनटीला. भोरनटीला गेल्यानंतर तिथे एक 8 रोज राहिले. भोरनटीला 8 रोज राहिल्यानंतर तिथनं जायले ह्याला यंगच्यापूरला. यंगच्यापूरच्या ह्या बाजूला तिथं भोळाप्पा पुजेरीच्या शेताला त्यांचा पण घोळापा ते भाऊ त्यांच्या शेताला गेले आणि त्यांच्या शेतापाशी अगोदरच जायला एक बिसुनकॉप म्हणून गाव आहे. त्या गावच्या पाटलाचे पाटील होते का कोणाचे काय ते आम्ही त्या गावात फिरणार आहे. मग त्या डोंगराकडेला त्यांच्या शेताला त्यांच्याच अगोदर पडायचे. मग त्या घोळापाच्या शेतात, घोळापा म्हणजे का तेवढा एरियातल्या धनगरातली ताकीद करणार, आमचे मेंढक्या आल्यात, देवाची बकऱ्या आल्यात, तुम्ही काय तरी म्हणचे ना रंडाच्या नाही तर तुमची चमडी काढेन असं तो सांगत होता. मग तिथनं कुठली यादवाडला, यादवाड जायची हां, यादवाडला बकरी दिली हनुमंताच्या शेतात. म्हणजे ते शेत बन्नी माहिती नाही आम्हाला आणि तुझ्या डोसक्यात काय कॅम्प्युटर खाटलंय काय म्हणायला लागले. जे यश त्याला तोर्सती मग तिने त्याला काय कॅम्प्युटर हाकीची, मग आम्हाला माहिती नाही की तू हाती कसं धावलास, मग एवढं कसं तुला माहिती आहे म्हणून त्यांनी मला विचारायला लागलं. आणि आणखी आम्ही शात दिलं या पुढच्या रानात गेलो. मग तिथं आडवाप्पाचं शेत तिथं कायमचं, आणि त्या शेतात जाऊन शान तिथं बकरी पाडली या. मग त्याच्या शेतात एक 2-3 दिवस पाडल्यानंतर मग ह्याला गेला निंगापूरला गेले. निंगापूरला गेल्यानंतर यंकाप सावकारांना त्याचा ते म्हणजे तो या सावकार म्हणजे गावाला सावकार, त्याची जमीन बी भरपूर आणि तो भक्तिवान झाला काय. मग त्याच्यात तो पुढे झाल्यावर तंजोर सावकारच्या इथे जायचे. तिथे बी ते यंकापाच्या अण्णाच्या शेताला लागून तिथं बी शेत, परंतु ते ह्याला नटगुट लांब राहिलं हो. मग ते पाऊस पडला, काय झाला, पोरं काय खायचे असतील म्हणून ते काय सकाळच्या पारी म्हणजे रात्री पाऊस लागला तर पोरं काय करत असतील, सावकर दोन माणसं लावणार, काहीतरी खायचं करून घेऊन येणार आणि मग जेवण बी आणणार. आणि इकडे बी तयार करत होतं, सावकार बी तसंच करायचं. इतकं संपूर्ण सगळं व्हायचं गेलं आणि संपूर्ण सगळं का हे झालं का नाही. मग म्हणायला लागलं हे पाऊस पडला या पोरं काही जीव देत आणि मग तुम्ही उठवा डोंगराला बकरी. मग असं डोंगराला उठवा लागलो. मग तिथे त्या शेवटला ते शेत राहिलं बंगला बांधलेला. मग तिथे गेला. तिथे गेल्यानंतर रासारी पाऊस पडायला लागला. कुठं एक 3 वाजल्यावर जरा कमी आलं. कमी आल्यावर हे मेंढके काय केलं, बिराडात जाऊन सगळी झोपली. झोपल्यानंतर आता काय करायचं म्हणाले, रे पिल्ली सगळी मरतात की रे, आणि तंबू बी राहीना, तंबू तू इकडे त्यावर का उभारला थोबारले, मी का धरणार नाही म्हणणार. हे राणीचं मी धर म्हणालो का नाही, धर की ते हिकंड मोळं खावत जायचं तर का तिकंड यायचं, तिकडं खवायचं तर का हिकंड सगळं पातळ राड झालेली कसं राहतील.
हे काय करणार म्हटलं, आणि उतरा तुम्ही आणि पुढं व्हा म्हटलं मी. मग पुढे झाल्यावर बकरीच्या याच्यात चला म्हटलं मी. ते बांधान तुम्हाला बांध लावलं तेव्हा त्या बांधान पुढे बकरीचे त्यांना पुढे झाल्यावर झाले 4ला म्हणजे बकरी जाऊन पोचले. त्या मेंढक्यासनी एक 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 कळणार तर उठून आले. आल्यावर त्या मेंढक्यासनी मी तो रासारी जागलाय, त्याला उठून नको, त्या खांडाकडे एकटा असतोय, त्यास मी सांगतोय मामा. आणि मला काय म्हणतोय, उठून आल्यानंतर तू बकरी झाडवर लागतोस रंजाच्या आणि झाडवर कुठेतरी सोडलास तर काय करायचं, आणि तू अजून 8 वाजेपर्यंत जायचं, 9 वाजेपर्यंत जायचं, असं मला शिवाय देतात. आणि त्याच मी सांगायला लागले 8-9 वाजल्याशिवाय त्याला उठून नको म्हणून. म्हणजे कसं भांडण लावायचं आहे बघा बरं. आणि तुम्ही काय म्हणता असा वाद का घालतासा? हा, मग अशापैकी सगळं व्हायच गेलेलं आहे. मग तिथनं ते झाल्यानंतर मग ते आता संपूर्ण सगळं आता ह्याला गेलं आहे, खौजेल गेला. कुरगुडावरनं खौजेलगेला गेला. खौजेलगेला काय केला, ते चांगले इनामदारचे घराणं आहे. मग ते काय म्हणाले, काय असा असं नाही असं आला आणि ते हे मध्ये गाव राहिलं किंवा मामाचं गाव राहिलं. मामाचं गाव म्हणजे कोणतं? अरभावे. अरभावे तिथे दांडगाव मठ एक आहे, त्या मठापाशी अरभावे गाव आहे. आता इकडं काय म्हणायचं, अक्कुलचा मामा त्यांनी कवा पूर्वी येऊन राहिलेला आहे. त्यांचं भाऊबंद आणि त्यांचं पाहुणं पै तिथं अरभावीला लई आहे, अगदी जवळचं नातं आहे. आणि ते तुमचं आडनाव काय म्हणून विचारलं आम्ही, तर बॅनिचमध्ये म्हणून सांगितलं. काय सांगितलं? बॅनिचमध्ये म्हटलं का कर्नाटकनं. असं संपूर्ण सगळं मामाचा घोटाळा आहे. आणि त्यातनं आम्ही काय प्रवचन सांगणार नव्ह, काय कीर्तन सांगणार नव्ह, एक अक्षर मला समजणार नाही. मला काय कळतंय तेवढं मी सांगतोय, एवढे सगळ्यांतून बसून ऐका. आणि त्यातनं चुकलं असलं तर मला माफ करा. काय हो, त्यातनं चुकलं असलं तर मला बी मला माफ करा. तर अरभावे मामाचं गाव आहे मुख्य, त्यांचे भाऊबंद आहेत तिथं, ते सगळं आहे. अशापैकी करत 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 गेला तिथं. मग दुसऱ्याच त्यांनी मास्तर विचारलं की मामा काय तुम्ही जेवण करता आणि त्याचा भाजी आंबाड्याची भाजी करत होता, मामा आनंदात जेवत होता, आम्ही वाढत होता, असं सांगायला लागले त्यांनी. आणि कशाला तरी आपल्या पोरातनं विचाराने जग म्हातारी काठी टेकणाऱ्यालाच विचारलंय. पोरासनी काय करणार, त्यांच्या नातवाई फातवाई सगळ्यासनी विचारलं तर आम्हाला काय माहिती नाही म्हणायला लागले. असं हुडकून काढून मुलाखत घेतलेलं आहे, ते काय साधी सोपी घ्यायला नाही. मग असं कौजलीला गेला, त्यांनी शाप दिल्या त्या दोघांनी बी.
असं तिथं खडकोळला गेला. मग त्या खडकोळला जाऊन त्या इनामदार ह्याच्या पाटलाला विचारला, तुमची जमीन किती आहे इथं? आमची 500 एकर जमीन आहे म्हणाला, आणि 125 एकर शाळेला दिलोय म्हणाला ह्यातली. आणि हीच विहीर काय नव्हतं आम्हाला पाण्याचा अद्याप, आणि हीच विहीर फोडल्यावर आणि पाणी मामान दिल्यानंतर मला पुष्कळ पाणी दिलंय देवान, म्हणून तो पाया पडत असेल. मग तिथनं आम्हाला काय मग आता म्हटलं तिथं सगळं नाश्ता बिष्टा केला. तिथनं आम्ही यदवाचं म्हणजे यदवाचं बाहेर पडला की रामदुर्गला गेला. रामदुर्गावरनं तिथे खडकोळा आला काय,
नाही, कटकोळावरनं लांब.
हां खडकोळावरनं रामदुर्गला गेला. मग तिथनं जाऊन कुठं वन्नूर बुदनूरला गेला. बुदनूर संपवून वन्नूरला गेला. तिथं बी ते सगळं माहिती घेतली सगळी. ती माहिती घेऊन मुखामला आला बुदनूरला. हां बदनूरला मुकामला आल्यानंतर मग तिथं आता हे इनामदारचं तरी मी दोनदा गेलतो तिथं, पहिल्यांदा एकदा गेलतो आणि हे दुसरा फेर. मग काय साहेब ओळखायला यायचा, आम्हाला काय ओळख लागानी म्हणाला कर्नाटकनं. तर का हो येऊन गेलो की हो, आणि तुम्ही कितीतरी पोटू मारून घेतला असा म्हणून विचारताना तो काय म्हणतोय, होय होय तुझं तू पोटू सगळं आलमाबात आहे म्हणतोय. मग कसं हो ओळख, आणि कुठल्या शेतात चालतो मी सांगतो की म्हटलं 25 एकर चिच्चची बाग आहे त्या शेतात चालतो का नवरा, बरोबर आहे म्हणाला तो. 25 एकर चिच्च लावलेला आहे, 1-2 एकर हो 25 एकर, ते बरोबर आहे म्हणाला. असं सगळं माहिती घेत माहिती घेत आम्ही आलो. आणि तसंच वन्नूरला बी माहिती घेतली. तिथं वन्नूरचा कसा होता तो मामाबरोबर दुरुस्ती बी केला आणि तो चालकदार मंत्री होता तो काय त्याचाच भाऊ परवा एक भावाचा पोरगा वारला बघा सिद्धाप्पा म्हणताना. आणि तो मंत्री कसा होता, आज तिथं बसून काहीतरी चेडं करायला लागला तर हे तर बकऱ्याची दूध बी कमी आणि पिल्ली मारायला चालू. तर अगोदर त्यांचं त्यांचं काय ठरवलं जातं म्हणा, माझी बकरी तू सांभाळाव, तुला पोरं द्यायचं माझं काम, असं भाषा झाली म्हणून आम्हाला काय माहिती नाही. ते मंचाला आम्ही कडच ना ऐकायला लाव. मग ते कसं झालं, ते हो म्हणून ह्यो पैशाला लाचावला. त्यावेळेला 2-2 रुपये सुद्धा पगार नव्हतं माणसाला. त्यावेळेला तो महिन्याला 2-3 महिन्याला त्याला बोलवून आणलं उतारा करायला, तर 1000-1200 शिवाय रोज जायचा नाही तो त्यावेळेला. मग असं करायला लागला म्हणून ते बंद केलं. आणि त्याची पोरं बी सगळी गळफास लावून घेऊन आणि एक कशाने मेलं काय की, आणि तो बी मरून गेला. असं काय नाना त्याला वाईट गेला. हे देवच आहे म्हणून त्यानं कोण पाळायला बी नाही, अंगावर घेऊनच पडला सगळं. तर त्याला काय कोण कमी करणार आहे, त्याच्या हातातलं काम.
मग असं करत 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 संपूर्ण सगळं तिथे विचारला, वन्नूरात विचारला. ते वन्नूरचा देसाई म्हणजे एक नंबर. खालचं बकरी लागली, 200-300 माणसं असली, 200-300 माणसांनी त्यांनी जेवण करून भाकरी बांधून घेऊन एका जाग्याला आरभावीला येऊन ते गाठायचं. आरभावीला भाकरी केव्हा येतात हे त्याला माहिती लागायचं. ते माहिती लागल्यानंतर घोंगडं हातरायचं आणि ते जेवण आणलेलं प्रत्येकाला उचलून दोन दोन भाकरी भाजी काय आणत असतील ते संपूर्ण वाटाप करायचं. असलं भक्तिवान बी तो देसाई होता आणि मोठे घरांचे त्याला काय नाव ठेवता येणार नाही. अशापैकी सगळं होईत गेलं या मामापाशी. आणि हे ऐकत बी आला, बघाय बी लागला आणि इथनं बी पुढं मस्त वाढायला लागले, त्याच्याबद्दल काय वाद नाही. पण तो अगोदर तो काहीच कळून दिला नाही. मामा काय म्हणत होता, माझं सगळं संपूर्ण जर धावलो रांडाचं मला हे जनता अन्न खाऊ देणार नाही म्हणणार. अशापैकी अन्न खाऊ देणार नाही मला, माझं सगळं संपूर्ण धावलं तर. आज कुठलं तरी काहीतरी येणार आहे, मग कोणतरी पाच सहा माणसं त्याच्या संगे असणार. अरे त्याला उन्हा तानात म्हण हायसा केले आणि भुक्यावल्याचा का काय की चहा पाणी काय नाही, ते धनगर गाडी मिळाली नाही रे, तिथे खात्याचा बघितलं असतं. खरोखरच तेवढं म्हणून बाजूला व्हायला वाटतं तेवढ्या लाडूच्या होय हो जिलबीच्या असं गोरड्या येऊन काय खाता.